तर बघा काय शासन निर्णय झालेल्या याच्यात काय म्हटलं आहे, राज्यातील जिल्हा कोषागार कार्यालयाने अभिदान व लेखा कार्यालय मुंबई यांच्यामार्फत निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्यासाठी ऑनलाईन निवृत्तीवेतन तक्रार निवारण module pension grievance redressal module ही सुविधा निवृत्ती वाहिनी या प्रणालीमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय आणि अभिदान व लेखा कार्यालय मुंबई येथून निवृत्तीवेतन घेणाऱ्या एकूण निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकासाठी संख्या लक्षणीय. ई शासन आणि सुशासन संकल्पनेअंतर्गत माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून निवृत्तीवेतन प्रदानाच्या प्रक्रियेचे संगणकीकरण करण्यात आले आहे. तथापि काही प्रकारणी निवृत्तीवेतन प्रदानाच्या अनुषंगाने अडचणी किंवा तक्रारी उद्भवण्याची आवश्यकता नाकारता येत नाही. अशावेळी संबंधित निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनी यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय येथे प्रत्यक्ष भेट द्यावी लागते अथवा अर्ज सादर करावे लागतात. निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारीचे निवारण किंवा अडचणीचे निराकरण वेगवेगळ्या पातळ्यावर होत असले तरी सद्यस्थितीत तक्रार निवारण कार्यतंत्र व कार्यपद्धत औपचारिक स्वरूपात उपलब्ध नाही. त्यामुळे तक्रार निवारण प्रक्रियेमध्ये अपेक्षित पारदर्शकता दिसून येत नाही. परिणामी अर्जदाराला किंवा तक्रारदाराला अर्जाच्या किंवा तक्रारीच्या निवारणाच्या प्रगतीची माहिती सहजपणे मिळवण्यामध्ये अडचणी येतात. या बाबी लक्षात घेता अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय यांच्यामार्फत निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना ऑनलाईन पद्धतीने तक्रार अर्ज दाखल करता यावे, तसे यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयांना अशा तक्रारीचे विवरण ऑनलाईन पद्धतीने करता यावे यासाठी निवृत्तीवेतन वाहिनी या प्रणालीमध्ये ऑनलाईन निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूल ही सुविधा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. ऑनलाईन निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी त्यांचे प्रशासकीय व तांत्रिक दृष्टिकोनातून योग्य कार्यान्वयन करणे, व्यवस्थापन होणे आवश्यक आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडून तक्रारीचे ऑनलाईन पद्धतीने निवारण करण्याची प्रक्रिया आणि प्रादेशिक सर संचालक लेखा व कोषागारे कार्यालयाकडून तक्रार निवारण प्रक्रियेचे पर्यवेक्षण आणि संनियंत्रण करण्याची प्रक्रिया इत्यादी संदर्भात अनुसरायची कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाने काय झालं बघा, राज्य उच्च प्रस्तावनेत नमूद वस्तुस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय मुंबई यांच्यामार्फत निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्यासाठी निवृत्तीवेतन वाहिनी या प्रणालीमध्ये ऑनलाईन निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूल दिनांक 1 नोव्हेंबर 2025 पासून उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. निवृत्तीवेतन ही प्रणाली पूर्णतः संगणीकृत असून सदर प्रणालीमध्ये उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलचे कामकाज देखील पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. निवृत्तीवेतन प्रदानाच्या अनुषंगाने संबंधित अर्जदार, निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक निवृत्तीवेतन प्रदानाच्या अनुषंगाने त्याची तक्रार दिलेल्या संकेतस्थळाचा वापर करून ऑनलाईन पद्धतीने करू शकतात.
निवृत्तीवेतन तक्रार किंवा मॉड्यूलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करण्यासाठी अर्जदार किंवा निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनी अनुसरायची कार्यपद्धती शासन निर्णयासोबत सहपत्र अन्वये जोडण्यात येत आहे. अर्जदार किंवा निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनी निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने दाखल केलेल्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्या स्तरावर संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी अनुसरायची कार्यपद्धती शासन निर्णयासोबत सहपत्र ब अन्वये जोडण्यात विहित करण्यात आली आहे. अर्जदार किंवा निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनी निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने दाखल केलेल्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी अधिदान व लेखा अधिकारी मुंबई किंवा प्रदेश संचालक लेखा व कोषागार यांनी स्तरावर अनुसरायची कार्यपद्धती व शासन निर्णयासोबत सहपत्र क अन्वये विहित करण्यात येत आहे. सर्व जिल्हा कोषागार अधिकारी यांनी त्याच जिल्हा मुख्यालय, त्याप्रमाणे तालुका स्तरावरील कार्यालय तसेच अधिदान व लेखा कार्यालय अधिकारी मुंबई आणि मुंबईतील शासकीय कार्यालयामध्ये निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉडेलबाबत व्यापक प्रसिद्धी द्यावी. तसेच निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्या संघटनांना सदर सूचनाबाबत अवगत करावं. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालयातील सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना सदर प्रणाली संदर्भात आवश्यक ते प्रशिक्षण देण्याची तसेच वेळोवेळी लागणारे तांत्रिक मार्गदर्शन करण्याची कारवाई संचालनालय व लेखा व कोषागार मुंबई यांच्याकडून करण्यात येईल. राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय आणि अधिदान लेखा कार्यालय मुंबई येथे निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने तक्रार निवारण कामकाजाचा आढावा संचालक संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे वेळोवेळी घेण्यात येईल. निवृत्तीवेतन तक्रार निवारण मॉड्यूलच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन वाहिनी व प्रणालीमध्ये वेळोवेळी लागणाऱ्या अपडेट्स, वृद्धी, प्रणालीची देखभाल, आवश्यक पायाभूत सुविधा इत्यादीबाबत आवश्यक ते विकसन करण्यासाठी संचालक व लेखा कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. याबाबत विस्तृत माहितीपत्रक PPT स्वरूपात निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीवर उपलब्ध आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.